या या. खिडकी बंद करून घेणार आहे मित्रांनो. इथून बोका येतो, बोका येतो इथून. आणि रात्री त्यांनी पाहिला, मी पण नाही पाहिला बोका आलेला. जाऊन दे मग, मण्या घरात बसलेला. रात्रभर थोडा थोडा पाऊस आहे. आता 2 वाजलेत मित्रांनो. पहा, चला आता जाऊन बघते तर असं गवत बिवत घ्यायला येते का खाली, बघते जाऊन. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करते ब्लॉग सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्ने प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये, आपली मीराताई. बघा तुमचे स्वागत करतो. लय डेंजर आहे हो, मी डेंजर हो. चारी पाय उचलून उड्या मारतो. सकाळी ते आजी आल्या, म्हणजे आमच्या जाऊच्या आई, एवढा भुंकला त्यांना. त्या म्हणल्या, अरे माझ्या बंट्यासारखा नाही बाबा, हा जास्त आगावच आहे, गुंड आहे मावाले. बघ कसा कान खातोय माझा, बघ काळी. बाबू बाबू बाबू, अरे बाबू बाबू बापरे, अरे बापरे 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 बापरे. सोन्याच्या कानातलं चोरतो का सोन्याच्या? नाही माझ्या अरे नकडे माझ्या वाघ हे ना माझ्या चिमण्या, नाही माझ्या चिमण्या. चला जरासा फेरफटका मारते आणि सरळ गवताला जाते खाली. स्किप न करता व्हिडिओ पाहताय त्यामुळे तुमच्या मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहताय, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगायला विसरू नका तुम्ही कुठून आपले व्हिडिओ पाहताय. संध्याकाळचे 7:15 वाजलेले आहे. हा कुठे दूध काढतात ना टायगर, त्यांच्या शेजारी बसतो धार काढूस तोर. लय गोड आहे, लय गोड आहे, लय क्यूट आहे, फार क्यूट आहे. चला, दुपारपर्यंत घरीच होते, दुपारनंतर गेले शेतात. सगळीकडे पाणी पाणी आहे. सो सगळीकडे पाणी पाणी म्हणजे कसं मुर पाऊस झाला ना थोडासा दुपारनंतर, तरी पण चिखलाचे गोळे येतात, पण काढणं गरजेचं आहे. चिखलामध्ये का होत नाही म्हणून घरात बसून काय खरं नाही आहे. आता सगळ्यांच्या उडदं बिडदं काढायला आले. आपलं थोडंसं गवत आहे उडदामध्ये, तेवढंच टचून काढलं तर ना एक दिवसामध्ये होईल, थोडंफार राहील, थोडंफार राहिलं तर राहील, एक दिवसामध्ये व्हायलाच पाहिजे. ओलं रान आहे, पटापट पटापट निघतं. मित्रांनो, मी एक आमच्या जाऊबाईची आई आहेत अक्का, ते त्यांच्याकडे नेहमी जाते येते. त्यांना मी त्यांचं डोळ्याचं ऑपरेशन झालं मला माहिती होतं, पण मला जाणं झालं नाही आहे, काय ना काय अडचणी. मग मी तिकडे गेले, देवाला निघून गेले. मग ते खुरपणी चालू होती, खुरपता खुरपता देवाला निघून गेले. परत मग देवाला जायच्या टायमाला की असं मध्येच मग ते खायचं त्यांना घेतलं, थोडं थोडं खायला घेतलं त्यांना, रवा साखर वगैरे, आणि डिकीत तसंच राहिलं. मी त्यांना बघायचे तर मी म्हणायचे येताना येते, तर येताना त्या नसायच्या.
चूक हुकाचूक व्हायची आमची. तर मागच्या आठवड्यामध्ये मी त्यांना दिलं खायला. तर बघा त्यांनी मला ही साडी घेऊन आलेली आहेत. हे बघा ही साडी आहे, व्हाईट कलरची साडी. सोमवारी नेस मला म्हणाल्या, कोणाला देऊ नको तूच नेस. मी म्हटलं मी कोणाला देईन बाई, कोण आहे माझं एवढं असं घरी साडी आणून देणार आपल्याला? कोणी नाही आपल्याला, आई नाही, वडील नाही, बहीण नाही, भाऊ नाही. बहीण आहे पण काय, ती पण तिच्या प्रपंचामध्ये. तुम्हाला ही साडी कशी वाटली सांगा मित्रांनो. मला फार आवडली, मला फार आवडली. आणि मी आता हिला सोमवारी नेसणार आहे, मी ब्लाऊज शिवायला टाकणार आहे. आणि मी ब्लाऊज शिवायला टाकणार आहे, सोमवारी मी नेसणार आहे. नेसून पण तुम्हाला नेसल्यावर पण मी दाखवणार आहे. किंमत नसते साडीचं, मोल नसतं. नवीन साडीचा सुगंधच वेगळा असतो. हे बघा ब्लाऊज, ह्या कलरचा ब्लाऊज आहे त्याच्यामध्ये. हे बघा ह्या कलरचा ब्लाऊज आहे, मला वाटतं फिरोजी रंग असावा हा. असे याला टिकल्या पण आहेत आणि ह्या साडीला पण अशा टिकल्या आहेत किनारीला. एक साईडला मी शिलाई पण मारली, खालच्या साईडला मी शिलाई पण मारली. वरच्या साईडला टिकले असल्यामुळे मशीनचं चालत नाही आहे. आता ब्लाऊज देते शिवायला ह्याच्यावरचा आणि सोमवारीच मी घालणार आहे साडी, ह्या सोमवारी. आभार त्या माऊलीचे. काल पण मी एक जणीला आम्ही घरनं साडी दिली, ती आमची भावकीच लागते, त्यांची पूजा होती, वास्तुशांती आणि समाप्ती होती. पण आम्हाला फार उशिरा 5:30ला त्यांना चालता चालता म्हणाले जेवून जा, जेवून जा, प्रसाद आहे. ते म्हणाले येतो घरनं, मग दोघेही या. मला म्हणाले अरे त्यांनी आत्ताच सांगितलं. मी म्हटलं जाऊन दे, सांगितलं तर खरं, आपल्याला देवाचा प्रसाद आहे, आपण जाऊ. आपल्याला काही नको, मोठेपणा नको, मान सन्मान काही नको, देवाचा आहे ना. सांगितलं ना, वेळ आहे. उशीर झाला असं संध्याकाळी 8 वाजता सांगितलं असतं तर आपण गेलो नसतो. मग मी घरातलीच अशी साधारण साडी नेली, ओटीचं सामान नेलं, गमजा टोपी. तर तिने पण मला चांगली बऱ्यापैकी साडी नेसून पाठवली मला. काल एक साडी आली, आज एक साडी आली. असं असं. तर मित्रांनो मी मीराताई आता तुमची रजा घेते, इथेच थांबते. पुन्हा रुजू होणार आहे नवीन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो. साडी कशी आहे ते पण कमेंटमध्ये सांगा.